बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की हे आपल्या भारत देशाचे जे काँग्रेसचे विरोधी पक्षनेते आहेत राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये जाऊन जे आपल्या देशामधली जे लोकशाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला देशाला जी घटना दिली आणि या भारत देशातील गोरगरीब दलित शोषित समाजाला जे त्यांच्या हक्काचं आरक्षण बाबासाहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे, त्या आरक्षण राहुल गांधी यांनी जे संपूर्ण गोरगरीब लोकांचं आरक्षण रद्द करा अशी जी अमेरिकेमध्ये जाऊन मागणी केलेली आहे. आजपर्यंत जे राहुल गांधीच्या आणि काँग्रेसच्या मनामध्ये जे होतं, जे पोटात होतं, ते आज त्याच्या होटामध्ये आलेलं आहे. म्हणून आज वेळ आली या समाजाला कुठेतरी धीर देण्याचा, आधार देण्याचं काम अस-, करत असताना आज मात्र त्यांनी आरक्षण रद्द करतो.